राज्यपालांच्या अभिभाषणानं आजपासून विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे, धनंजय मुंडे यांच्यासह मंत्रिमंडळातील सर्व नेते अधिवेशनाला उपस्थित आहेत. अधिवेशनाआधीच विरोधकांनी विधिमंडळाच्या पायऱ्यावर एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली. महाराष्ट्र में दो गुंडे है, कोकाटे आणि मुंडे अशी घोषणाबाजी करत विरोधकांनी कोकाटे आणि मुंडेंना लक्ष्य केलंय. तर काही वेळापूर्वीची विधानभवनातली परिसरातली ही दोन दृश्य आहेत. सत्ताधारी आले त्यावेळची ही दृश्य, शिवरायांना त्यांनी अभिवादन केलं आणि त्यानंतर काही वेळातच विरोधक आले, मात्र त्यावेळी त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
महाराष्ट्र में दो ही गुंडे, महाराष्ट्र में दो ही गुंडे.
दरम्यान धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. सरकारमध्ये एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय असं होऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केली आहे.
नाही, नक्कीच हे दोघांच्या यावर खरं तर यांना एकही मिनिट मंत्रिमंडळात ठेवण्याची आवश्यकता नाही. काय ना शेवट कायदा काय आणि नियम काय आहे की नाही, एका मंत्र्यांच्या संदर्भात जर दोन निर्णय दोन नियम असतील तर सांगावं. आणि कोर्टाने स्पष्टपणे आदेश दिले असताना ही भूमिका त्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर न काढणं हे महाराष्ट्राला भूषणावं नाही.
तर नैतिकता दाखवून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे अशी मागणी Sandeepkshirsagartt यांनी केली आहे.
आमदार संदीप क्षीरसागर माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल तुम्ही? सर, काय सांगाल तुम्ही? बीडचा जर आपण विषय काढला तर तो हिवाळी अधिवेशनामध्ये बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा हिवाळी अधिवेशनामध्ये सुरू झाला होता. दुसरं अधिवेशन आलं सरकारचं, तरी देखील अजून न्याय मिळाला नाही. कसं पाहता?
हे पुढे पुढे चालता चालता आपण मागच्या सभागृहामध्ये जी सर्वांनी जो विषय मांडला होता संतोषांना देशमुख संदर्भातला, तोच विषय चार्जशीटमध्ये जो तपास जो झाला होता तो पूर्णपणे आम्ही जसा मांडला तसंच जे लोकांनी जे आम्हाला तिथे सांगितलं होतं ते पुढे आलेलं आहे. जो मास्टर माइंड आहे तो मुख्य आरोपी केलेला आहे. आणि आमची आज सुद्धा मागणी आहे की धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता दाखवून राजीनामा द्यावा त्यांनी.
परंतु अजूनही ते राजीनामा देत नाहीयेत. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री अजूनही राजीनामा घेत नाहीये. कुठेतरी त्यांची पाठराखण केली जाते.
हे बघा, हे सर्व आता महाराष्ट्राला कळतंय, पण आम्ही सभागृहामध्ये मांडल्यानंतर सरकारने पण त्याची दखल घेतली आणि जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या संदर्भातले पोलीस प्रशासन म्हणजे SP, DYSP आणि पोलीस स्टेशनमधले जे त्यावेळेसचे जे होते त्यांचे CDR जर पुढे आणले तर निश्चितपणे आपल्या पूर्ण गोष्टी लक्षात येईल. आणि वाल्मिक कराड काही एवढा मोठा नाहीये, त्यांना जे संरक्षण दिलं गेलं किंवा त्यांचे याच्यामध्ये जे प्रशासन ऐकत होतं ह्याला जिम्मेदार धनंजय मुंडे साहेब आहेत.
बीड मस्साजोगचे जे ग्रामस्थ आहेत आणि देशमुख कुटुंबियांवर उपोषणाला बसण्याची वेळ आली होती, तरी देखील अजून राजीनामा घेतला जात नाहीये. कुठेतरी उशीर होतोय त्यांना न्याय देण्यासाठी.
हे बघा, जेव्हा लोक रस्त्यावरती उतरले आणि सभागृहामध्ये सर्वच आमदार मांडल्यानंतर ही वस्तुस्थिती समोर आली, नाहीतर ते 2-3 दिवस प्रकरण हे दबल्यासारखं होतं. पण पब्लिक क्राय झाल्यानंतर हा विषय आल्यानंतर सरकारने सुद्धा त्याची दखल घेतली आणि मुख्य आरोपी म्हणून हा मास्टर माइंड वाल्मिक कराडचं नाव आलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, मुंडेंच्या राजीनाम्यासाठी तुम्ही आक्रमकता दाखवणार का आता तरी सभागृहात?
मी पहिल्या दिवशी, हे बघा, आक्रमकता म्हणजे काय, ह्याच्यामध्ये काही राजकारण नाहीये, पण त्यांनी ह्या संदर्भातली आता जी गोष्ट त्यांनी एक ठिकाणी सांगतात ते माझे निकटवर्ती आहेत, म्हणून तुम्ही निकटवर्ती असल्यामुळे सगळंच म्हणजे त्यांना अधिकार देऊन टाकले होते का? तुम्ही जिथं म्हणतात निकटवर्ती, मग त्यांनी नैतिकता दाखवून राजीनामा देऊन टाकला.
हे होते आपल्यासोबत Sandeepkshirsagartt आणि नैतिकता म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा ही मागणी त्यांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकर सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.